नवी मुंबई महानगरपालिकेसंदर्भातली महत्वाची लेटेस्ट अपडेट आलेली आहे. याच्या एक्झाम डेट अनाऊन्स झालेल्या आहेत. तर आता बघणार आहोत कधी होणार आहे ही परीक्षा. नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बघा, नवी मुंबई मार्फत आलेलं हे परिपत्रक आहे. कोणाला वाटेल की हे परिपत्रक खरं आहे का नाही, कारण की नवी मुंबई भरतीवरच खूप लोकांनी डाऊट घेतला होता. तर त्या संबंधित आपण डायरेक्ट त्यांच्या वेबसाईटला जे आहे जाऊया. बघा, ही एक लाईव्ह वेबसाईट आहे N M M C dot G O V dot in. याच्यामध्ये जर आपण गेलो तर अपडेट आलेले नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीस ऑनलाईन परीक्षा दिनांक. तर मी याच्यावर क्लिक केलं तर मला ही जी इन्फॉर्मेशन आपण जी आपल्या पीपीटी मध्ये घेतलेली तीच जी आहे तर ती ओपन होणार आहे. म्हणजे ऑथेंटिसिटी त्याची जी आहे तर ती प्रूव्ह झालेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका पदभरती दोन हजार पंचवीसच्या ऑनलाईन परीक्षा या पंधरा जुलै, सोळा जुलै, सतरा जुलै, अठरा जुलै व एकवीस जुलै या दिवशी होणार आहे. एक दोन तीन चार पाच ज्या तारखा आहेत, पाच जे दिवस आहेत तर त्या दिवशी ही परीक्षा होणार आहे. आता कोणत्या दिवशी कोणती परीक्षा होणार आहे याच्याबाबत त्यांनी जो आहे अजून खुलासा केलेला नाही. मे बी येणाऱ्या कालावधीत जे आहे तर ते आपल्याला माहिती देतील. तर त्यांनी हा एक चांगली गोष्ट जी आहे तर ती केलेली आहे. आजची जर आपण पाहिली तर जवळपास सोळा जून तारीख आहे, म्हणजे त्यांनी एक महिन्या आधीच परीक्षा तारखा आपल्याला दिलेल्या आहेत. म्हणजे याच्या माध्यमातून त्यांनी परीक्षेला आपण कशी तयारी केली पाहिजे, कुठपर्यंत तयारी केली पाहिजे, तर हे आपल्याला एक डेडलाईन त्यांनी आखून दिलेली आहे. आता पुढचा असा प्रश्न होतो की ही परीक्षा नेमकी कशी असणार आहे. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली होती सगळ्यात आधी त्या ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये जाऊया. त्या ऍड मध्ये जर मी गेलो तर बघा मूळ जाहिरातीमध्ये काय उल्लेख होता, मी लिपिक टंक लेखनचं म्हणतोय. मराठीचे पंधरा, इंग्रजीचे पंधरा, सामान्य ज्ञानचे पंधरा, बौद्धिक चाचणीचे पंधरा आणि संबंधित विषय चाळीस. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा गोंधळ होता, नेमके संबंधित विषय चाळीस नेमके काय प्रश्न विचारणार आहेत लिपिक टंकलेखन मध्ये. नंतर तेव्हा जेव्हा त्यांनी नवीन अपडेट दिली तर त्या नवीन अपडेट मध्ये त्यांनी काय उल्लेख केला बघा लिपिक टंकलेखनला, as no technical subject in this post, so common syllabus will be applicable for this post. त्यांचं काय म्हणणं आहे, हा कॉमन सिलेबस जो आहे तर तो तोच ऍप्लिकेबल होणार आहे, हा टेक्निकलचे संबंधित चाळीस प्रश्न होणार नाही. मे बी काय झालं असेल, जेव्हा त्यांनी ऍड बनवली असेल तर त्यांनी सगळंच कॉपी पेस्ट मारलं असेल, संबंधित विषय संबंधित विषय, नेमकं त्यांना लक्षात राहिलं नसेल की लिपिक टंकलेखनला संबंधित विषय हा नसतो, तिथं टेक्निकल विषय हा नसतो. तर त्यांच्या नंतर ही चूक लक्षात आल्यानंतर त्यांनी इथंच आहे तर तो मेन्शन केलेला होता. मग हा पॅटर्न नेमका कशा पद्धतीने असू शकतो तो आता आपण समजून घेऊया. तत्पूर्वी तुमच्यासाठी एक महत्वपूर्ण घोषणा आहे की नवी मुंबई मनपासाठी आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. याच्यामध्ये पण आपण फक्त लिपिक टंकलेखन हे जे पद आहे तर याच्यासाठीच आपण एक जनरल जो सिलेबस असतो सर्वांसाठी तर त्याचीच टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. टेस्ट सिरीजला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा. तसेच हा नंबर आहे आपला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, यांना तुम्ही माहिती विचारू शकतात याच्या टेक्निकल विषयी. बघा नेमका पॅटर्न हा कशा पद्धतीने असणार आहे आणि कशा पद्धतीने आपली एक्झाम होणार आहे. बघा, मराठीचे असतील पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे असतील पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानचे असतील पंचवीस पंचवीस, प्रत्येकाचे दोन गुण असतील, म्हणजे काय पन्नास गुण, पन्नास गुण, पन्नास गुण, पन्नास गुण. तर असे किती असतील? शंभर प्रश्न, आणि याच्यावर गुण किती असतील? दोनशे गुण असतील, आणि वेळ दिलेला असेल संपूर्ण दोन तास. मग संपूर्ण दोन तास तुम्हाला इथे भेटणार आहे का? तर नाही. याचं पण त्यांनी उत्तर दिलेले नोटिफिकेशन मध्ये. नोटिफिकेशन मधील मुद्दा सोळा पॉईंट पाच क्रमांक जर तुम्ही पाहिला तर त्याच्यामध्ये ग्रुप वाईज टाइम सेटर त्यांनी दिलेला आहे. त्यांनी उल्लेख केलेला आहे की वस बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्रत्येक विषयांमधील सोपे, मध्यम, कठीण प्रश्न गटांमध्ये अंतर्भूत करून त्यानुसार प्रत्येक गटासाठी वेळ निश्चित करून त्याप्रमाणे त्याप्रमाणे परीक्षेमध्ये ग्रुप लेवल टायमिंग अंमलबजावणी करण्यात येईल. ज्यांच्याकडे नोटिफिकेशन असेल, नोटिफिकेशन मधला सोळा पॉईंट पाच नंबरचा एक पॉईंट आहे तो तुम्ही वाचा, त्याच्यामध्ये ग्रुप टायमिंगचा उल्लेख केलेला आहे. मुलांना माहितीच नव्हतं की ग्रुप टायमिंग आहे का नाही, तर लक्षात घ्या ग्रुप टायमिंग दिलेला आहे. आता हा पॅटर्न नेमका कशा पद्धतीने असू शकतो त्याचा मात्र त्यांनी उल्लेख केलेला नाही, परंतु आधी ज्या टीसीएस ने एक्झाम घेतलेल्या तर त्याच्यावरून आपण एक अंदाज लावू शकतो की हा पॅटर्न कसा असू शकतो. तर हा जो पॅटर्न होता ना तो लेखा आणि कोशागारे विभागासाठी होता, हा याच्यासाठी नाहीये मित्रांनो, हे लक्षात घ्या, हा याच्यासाठी नाहीये. पण अंदाज आपण एक वर्तवतोय, म्हणजे अंदाज आपण आपला, तर हा अंदाज आहे, मे बी याच्यापेक्षा वेगळा ग्रुप टायमिंग असू शकतो, पण त्यांनी ग्रुप टायमिंगचा उल्लेख केलेला आहे, त्याच्यावरून आपण हा अंदाज लावतो आहे की हा असण्याची शक्यता आहे. मग याच्यामध्ये काय असेल, मराठीचे पहिल्या ग्रुपमध्ये सात प्रश्न, इंग्रजीचे सहा प्रश्न, सामान्य ज्ञानचे सहा प्रश्न, बौद्धिक चाचणीचे सहा प्रश्न, तर असे पंचवीस प्रश्न आणि हा तीस मिनिटांचा कालावधी तुमचा असणार आहे. मग प्रत्येक जो सेक्शन असणार आहे त्याला तीस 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 मिनिटांचा जो आहे तर तो कालावधी इथं असणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हा ग्रुप ए, हा ग्रुप बी, ग्रुप सी आणि ग्रुप डी. बघा टीसीएस पॅटर्नला आतापर्यंत अशाच पद्धतीचा पॅटर्न आलेला आहे. आयबीपीएस जी असते ना, आयबीपीएस मध्ये सब्जेक्टचा टायमिंग असतो डायरेक्टली, म्हणजे मराठीला तीस मिनिटं देतील, इंग्रजीला तीस मिनिटं, सामान्य ज्ञानाला तीस मिनिटं, बौद्धिक चाचणीला तीस मिनिटं. तर यांनी अशा पद्धतीचा कोणताही खुलासा जो आहे तर तो केलेला नाही. मे बी येणाऱ्या कालावधीत ते त्यांच्या ग्रुप टायमिंग विषयी खुलासा करू शकतात. आतापर्यंत negative marking सिस्टीम विषयी त्यांनी उल्लेख केलेला नाही, पण भविष्यात जर झाला तर तो होऊ शकतो. म्हणून आता या या सिच्युएशनला, आत्ताच्या सिच्युएशनला negative marking हा उल्लेख कुठेही त्यांच्या नोटिफिकेशन मध्ये नाही, नवीन अपडेटेड सिलेबस मध्ये नाही. म्हणजे negative marking सिस्टीम आता नाही आहे, परंतु भविष्यात ती असू शकते का तर त्याची आपण संभाव्यता सांगू शकत नाही. कारण की मागे महिला बाल विकास वगैरेला अंगणवाडीला काय झालं, जेव्हा हॉल तिकीट आलं तेव्हा कळलं की negative marking सिस्टीम आहे, म्हणून आपण याच्यावर म्हणजे हंड्रेड पर्सेंट सांगू शकत नाही आता की नसणार आहे. पण आत्ताच्या सिच्युएशनला तुम्ही विचारलं तर आता त्याचा कुठलाही उल्लेख नाही. ग्रुप लेवल टायमिंग हा कसा असू शकतो याचा आपण अंदाज दिलेला आहे. मे बी हा अंदाज वेगळ्या पद्धतीने पण असू शकतो. हा ग्रुप टायमिंग फक्त इथंच आहे तर तो एक तुम्हाला एक रफ आयडिया दिलेली, तर ही कशा पद्धतीने असू शकते, मे बी याच्यात भविष्यात तुम्हाला काही बदल जो आहे तर तो पण दिसू शकतो.
बघा, नवी मुंबईच्या याला आहे ना सगळ्यात जास्त जे आपण अर्ज जे पाहिले ना तर ते कशाला आलेले आहेत बघा, तेवीस हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत, एकशे पस्तीस पद लिपिक टंकलेखनला. आणि याच लिपिक टंकलेखनसाठी आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये आपण लेखा कोशागारला ज्या पद्धतीने पॅटर्न होता ग्रुप लेवल टायमिंगचा, तर तोच ग्रुप लेवल टायमिंगचा पॅटर्न जो आहे तर तो आपण इथं ठेवलेला आहे. तर तुम्ही आपलं इग्नाइट अकॅडमी हे ऍप डाउनलोड करून तसेच या दिलेल्या नंबरला संपर्क साधून तुम्ही आपली टेस्ट सिरीज जी आहे तर ती जॉईन करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.